माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, भैरवनाथ भगवान. याचा अर्थ काशीला गेले का नाही? शंभर टक्के गेले का नाही? नाही, लोक काय म्हणतात, पुरावा. ह्याला काही पुरावा <laughs> यांना कुठं नेऊन पुरावा आहे हा. महाराज काशीला गेले, तुकोबाराय आमचे, आणि काशीला गेल्यानंतर तिथं विश्वनाथाचं दर्शन घेतलं त्यांनी आणि पुन्हा भैरवनाथाकडे ते आले. आणि भैरवनाथाकडे आल्यानंतर स्वतंत्र त्यांनी जोगी प्रकरण तयार केलं. काय केलं? आणि त्या जोगी प्रकरणामध्ये या भैरवनाथाचं नाव टाकलंय अवघा.
अवघा क्षेत्रपाळ तुझा वास अवघा क्षेत्रपाळ तुझा वास.
काशीमध्ये झाले स्थित ते महाराज. क्षेत्रपाळ नाव आहे त्यांना, कुणी कोतवाल म्हणतात. काशीचे कोण आहेत हे? कोतवाल आहेत, रखवालदार आहेत बाबा भैरवनाथ. पण आपलं नशीब चांगलं, आपण भाग्यवान आहे. हे बाबा काशीच्या बाहेर येतच नव्हते, अजिबात काशीच्या बाहेर येत नव्हते महाराज. पण काय भाग्यशाली आपण, बाबा काशीमधून निघाले आणि नीट सोनारीपर्यंत आले महाराज. सोनारीपर्यंत. त्याचं मूळ नाव आहे सुवर्णपूर, पण पुन्हा काय झाली ती सोनारी. काय याचं कारण? मोठं कारण आहे त्याचं सुद्धा.
आणि साडेतीन पीठ आहे शक्तीचे, साडेतीन पीठ. कोल्हापूरची लक्ष्मी माता, तुळजापूरची भवानी माता, माहूरगडची रेणुका माता आणि वणीची संगी माता. वणी माता आपली सप्तशृंगीच्या. हे साडेतीन पीठ आहे. त्यापैकी मुळात कोल्हापूरचं नाव कोल्हापूर नाही, त्याचं नाव आहे करवीर. कोल्हापूरचं खरं नाव काय? करवीर. करवीर निवासिनी लक्ष्मी माता. पण तिथं होते कोलासूर, रक्तबीज, रक्तभोज, रत्नासूर हे दानव होते तिथं. या दानवाने लक्ष्मी मातेला सुद्धा पळून लावलं महाराज. काय ताकद आहे. मग त्या मातोश्री भगवंताकडे गेल्या, देवा तुम्ही मला बसवलंय तिथं, हे लोक मला राहू देत नाही. मग भगवान म्हणले थांबा आता. मग भगवान विष्णूला केदारनाथला अवतार घ्यायला लावला महाराज ज्योतिबाचा. आणि ते अवतार घेतल्यावर रवळनाथाला त्यांनी सांगितलं तुम्ही या तिकून आता इकडं. ते म्हणले मी एकटा येत नाही, त्यांना मी सांगा म्हणले भैरवनाथाला. आणि मग भैरवनाथाला सांगितलं या तुम्ही असं. मी इथं आले जोगेश्वरी पशी, बरोबर आहे. इथं आल्यानंतर सगळा कार्यक्रम झाला आणि इथून सोनारून पुन्हा हे करवीरला निघाले. तिथून सर्वांनी मिळून कोलासूर नावाचा दैत्य दानव त्याचा संहार केला. पण त्याच्या रक्ताचा एवढा महापूर आला, त्यानं मागून घेतलं वरदान की मला मारलं तुम्ही पण माझं नाव निशान. त्याने म्हणले इथून पुढे ह्या नगरीला तू, म्हणून ते कोलासुरामुळे ती कोणती नगरी आहे ती कोल्हापूर आहे ती. पहिलं मुळात काय आहे करवीर, पण आता काय झालं ते कोल्हा, तर कोलासूर दानवामुळे ते काय झालं कोल्हापूर. विठाला विठाला. अशा त्या बाबाचे अनेक अधिष्ठान आहेत जगाच्या पाठीवर भैरवनाथाचे. मग त्या बाबा भैरवनाथाचा हा जन्मोत्सव प्रगट दिन तर मी कशामुळे सांगायलो, फक्त तुमचा विश्वास असणं मात्र काय आहे गरजेचं आहे. विठाला विठाला. आपल्या स्वामीचं कार्य करणे हे एक भक्तीचा प्रकार आहे, भगवंताच्या प्राप्तीचं माध्यम आहे. दुसरं कार्य गुरुभक्ती. आपल्या वैष्णव संप्रदायाला गुरु माध्यमचं हे अनन्य साधारण महत्व आहे. अनेक संतांचे प्रमाण पहा तुम्ही. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव तुझा पाहता नाही त्रैलोकी, गुरु हा सुखाचा सागुरु, गुरु हा प्रेमाचा आगरू, उतरीन पहिलं पारू भव नदीचा.
राजा
ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरमध्ये सांगतात, म्हणून जाणते ने गुरु भजिजे, त्याने कृत कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. ज्ञानोबारायाची गुरुभक्ती बघा किती. ज्ञानोबारायाला एका साधकाने विचारलं, माऊली तुमचा हा जो अवतार आहे आता तुम्हाला मुक्त केव्हा व्हायचंय? बघा ना आता मुक्त केव्हा व्हायचंय? माऊली म्हणले मुक्त, माऊली म्हणले मुक्त होण्याचा कार्यक्रम ह्या अवतारात राहिलेला का? मागिली या जन्मा मुक्त झालो,
मागल्या जन्म मुक्त झाला, जन्म मुक्त झाला.
मागिली या जन्मा ज्ञानदेवा छत्रे हरे पाटले बा,
ज्ञानदेवाचे ते हरी वाटले,
मागिली या छत्रे हरे पाटले बा,
ज्ञानदेवाचे ते हरी पाटले,
मागिली या जन्मा मुक्त झालो.
मागल्या जन्म मुक्त झाला, मागल्या जन्म मुक्त झाला.
महाराज सांगतात हे मागे झालंय, मग एवढं झालं सांगणारे ज्ञानोबा आहे, तरी आपल्या गुरुजींचं वर्णन करताना सांगतात, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरलो.
तर श्री गुरु सारिका असता पाठीराखा, श्री गुरु सारिका असता पाठीराखा, श्री गुरु सारिका असता पाठीराखा, श्री गुरु सारिका असता पाठीराखा.
दोन क्रमांकाला गुरुभक्ती. तिसरा क्रमांक आहे पितृवचन, वडिलांचं वचन. वडिलांचं वचन दोन अवतारामध्ये पाळलंय, परशुराम अवतारामध्ये आणि राम अवतारामध्ये. वडिलांना न सांगताच निघाले रामप्रभू, कारण का आपल्या वडिलाला त्रास होता कामा नाही. स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती हिची विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा. सत्य बोली मुखी दुखवी अनेकाच्या दुखी हिची विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा. निश्चयाचे भळ तुका म्हणी तेची भळ हिची विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा. विठाला विठाला. विश्वातली सर्वात मोठी साधना. तसं तर तुकोबा सुद्धा म्हणतात आपण काही देवाची पूजा करू शकत नाही का? अख्खा अभंगच आहे काकड्यामध्ये. कासयाने पूजा करू केशी राजा हाती संदे भागा पेढी आता उदके नानो तरी स्वरूप हे तुझे. ऐका नाही, अख्खा अभंग बघा तुम्ही त्याच्या. कारण देवा मी काय पूजा म्हणून करू तुमची, कारण मी पूजा करू शकत नाही. जर तुम्हाला पाणी आणावं म्हणलं तर पाच तत्वापैकी जलतत्व जे आहे हे तुझ्याच अंकित आहे. उदके नानो तरी स्वरूप हे तुझे आणि तुझंच आहे सर्व हे. त्या न्यायानं मला सांगतात सगळ्यात मोठी महापूजा असेल तर हे चार समीकरण, चार समीकरण पुरी करा. पूर्ण केल्यानंतर हेची चकारात्मक अजिबात दुसरा इथे ठिकाणी अनुभव घ्यायची गरज तुम्हाला महाराज सांगतात. बरं, अजून काय साधना करावी लागल अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये?
सत्य बोले सत्य बोले सत्य.
अजून एक साधना सांगितली महाराजांनी अभंगात. काय साधना आहे महाराज? ही साधना आहे सत्य बोले मुखी. वेदानं वर्णन केलंय, तुम्हाला सर्वात मोठी साधना सांगतो वाचसिद्धीची. एक तर सत्य बोला आणि ती प्रिय बोला. जसं भोजन वाढत असताना सुद्धा प्रेमाने बोला. अर्धी भाकरी जास्त खातील, षड्रस अन्न केलंय पण बोलणं जर कठोर असेल तुम्ही भोजन करणार नाही. लोक टाकून बोलतात महाराज. जगामध्ये पंगत करणारे बिचारे खूप मोठे असतात, त्यांना काही देणं घेणं नसतं. प्रसादासाठी सुद्धा किती लोक माहीत आहे, पण मधले जे गिराईक असतात महाराज लय नंबरी खा खा हम्म बापाची पेंड. अरे काय?
नाही तुझा, नाही तुझा, नाही तुझा अनुभव. अनुभव अनुभव अनुभव